सगळ्या पत्रकारांना नमस्कार आज महायुतीचे उमेदवार धाराशिव लोकसभा उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्या वतीने माझं नाव घोषित करण्यात आलंय त्याबद्दल मी सर्व महायुतीचे उमेदवार जे नेते आहेत आपल्या महाराष्ट्रातले दिल्लीतले म्हणजे मोदी साहेब साहेब अमित शहा साहेब अजित पवार साहेब आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ साहेब उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब साहेब प्रदेशाध्यक्ष आणि बावनकुळे साहेब आणि आमच्या धाराशिवमधील सर्व महायुतीचे जे नेते आहेत त्याच्यामध्ये बसवराज पाटील साहेब आले राणा तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब उमरगा लोहाराचे आमदार माननीय चौकुले साहेब औसा निलकर आमदार माननीय अभिमन्यू पवार साहेब बार्शीचे आमदार माननीय राजेंद्र राऊत साहेब आणि आमचे पालकमंत्री माननीय तानाजी सावंत साहेब या सगळ्या सगळ्या नेत्यांनी मिळून माझं नाव धाराशिव मतदारसंघासाठी निश्चित केलंय त्याच्याबद्दल मी सर्व नेत्यांचे मनापासून आभार मानते देशाचं नेतृत्व माननीय पंतप्रधान मोदी साहेब अतिशय कणखरपणे करत आहेत निश्चितच म्हणजे त्यात काही वाद नाहीये या इलेक्शनला तिसरी टर्म मध्ये मा माननीय मोदी साहेब चारशे पार करून निवडून आहे मला याचं म्हणजे कौतुक आणि अभिमान वाटतोय की धाराशिव लोकसभामधून मधून त्यांच्या विकासरताचं पायीक होण्याचं भाग्य मला मिळणार आहे जो काही विकास म्हणजे भारताला तिसऱ्या अर्थव्यवस्था जगामध्ये आणण्यासाठी झालं नाही एवढं क्रांतिकारी होणार आहेत आणि त्या निर्णयाबरोबर धाराशिव जेव्हा देश जगाच्या तिसऱ्या अर्थव्यवस्थेलाही तेव्हा धाराशिव मागे जर राहता त्याचा विकास करण्यासाठी मी कुठेतरी एक इन्स्ट्रुमेंट होणार आहे याचा मला अभिमान कौतुक वाटतं आणि ती संधी मला महायुतीच्या सगळ्या नेत्यांनी दिली त्याच्याबद्दल मला खूप मनापासून त्यांचे आभार मानायचे दुसरी गोष्ट महाराष्ट्राची कुलस्वामी आणि तुळजाभवानी इथे स्त्री शक्तीपीठ इथे एका स्त्रीला तेतीस टक्के आरक्षण नसताना उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने दिली याच्याबद्दल मी त्यांचा आभार मानते मला वाटतं कुठेतरी महायुतीने एक संदेश महाराष्ट्राला दिलेला आहे कि महिलांचा सा सन्मान आरक्षण नसताना पण इथं होतोय आणि निश्चितच महाराष्ट्राच्या शक्तीपीठामध्ये मी एकशे एक टक्के एक निवडून येणार आहे सगळ्या महिला ज्या इतक्या जिल्हा परिषदच्या माध्यमात आणि बाकीचं काम करताना <laughs> ज्या काही महिला मात्रशी जोडल्या गेलेल्या आहेत जिल्हा परिषदच्या माध्यमातन आशा म्हणजे सगळ्याच महिला आणि आमचे बूथ प्रमुख, पन्ना प्रमुख, सुपर वॉरियर्स प्रत्येक आमच्या मतदारसंघात जी पूर्ण फिल्डिंग आहे. अगदी शेवटच्या तळागाळातला कार्यकर्ता आणि मोदी साहेबांचे जे अंत्योदयला जे काही लाभार्थी आहेत त्यांच्या जोरावर मी एकशे एक टक्का या मतदारसंघात निवडून येणार एवढं मी पुढे माझे कोणी कशाला बघू मला मोदी साहेबांच मी निवडून निवडणूक कोणाला हरवण्यासाठी निवडत नाही त्यामुळे मला काय करायचं जनजीवन आहे मला दुसरे कोणी कशाला बघू मी निवडून येते माझं काम आहे आणि मी मी काय करणार आहे आणि मी काय विकास करणार आहे पुढच्या पाच वर्षामध्ये धाराशिवचा आणि मोदी साहेबांच्या माध्यमात एकशे एक टक्का

हे एकटे जर राणा दादांनी माझं निय दिलं असतं तर आज एवढे जण असं पॅक्टर सर स्वतः म्हणाले माझं नाव शेवटी आलन आपणच म्हटलं सुधरायचं माझं नाव शेवटी आलेलं आहे राणा दादांनी जे काम केले डॉक्टर पद्मसिंह पाटलांनी जे काम केले आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आम्ही जे काम केलेलं आहे मग आता त्या सगळ्यांचं पारित माणू हे तिकीट आहे आणि मला सुद्धा आहे डॉक्टर पण म्हणजे त्याच्यामध्ये पण आज अभिमन्यू पवार साहेब पण चौघुले साहेब पण पण पाटील इथपर्यंत येत आहेत आणि निश्चितच सतीश चव्हाण साहेब पण त्यांच्या पाटील पण पण हे लोक जेव्हा येत आहेत तेव्हा सगळ्यांनी मिळून माझं नाव आणि मेहन मी देवेंद्रजीना सुद्धा अभिनंदन करेन म्हणजे आदित्य काय अजित कादा असतील किंवा देवेंद्रजींनी माझ्या नावाला पसंती दिली भाजप माझ्यासाठी महायुतीची उमेदवार म्हणून जे घोषित करण्यात आले मला वाटतं वा, हे एका माणसाचं काम नाहीये म्हणूनच मी पहिल्यांदा म्हटलं हे वरतून दिल्लीहून पण आलेले त्यामुळे मी पहिल्यांदा जी म्हंटल सगळ्यांचे आभार तयार